डॉक्टर साहेब नमस्ते.
नमस्ते.
नाव काय?
डॉक्टर पैगंबर अब्बास मुलानी.
बर, हा जो बी ॲसिड ड्रॉप आहे, हे बी ॲसिडच्या ड्रॉपमुळे तुम्हाला जो ॲसिडिटीचा त्रास होता तो कितपत कमी आलाय, कसं वाटतंय तुम्हाला त्याचं?
बी ॲसिडचा जो ड्रॉप मी 3-3.5 महिने चालू केला आहे. आज रोजी मी पूर्ण पित्त आणि जी काय ॲसिडिक
ॲसिडिटीचा त्रास, हां.
होता तो पूर्ण आता कमी झाला.
पूर्ण कमी झाला. ओके, धन्यवाद. टेलर नमस्ते.
नमस्ते.
वय किती आहे आपलं?
62.
तुम्हाला त्रास काय होत होता?
पित्ताचा त्रास होता.
आम्लपित्ताचा त्रास. किती वर्ष त्रास होता आम्लपित्ताचा?
5-6 वर्ष होता जवळजवळ.
तुम्हाला पोट दुखायचं, छातीमध्ये जळजळ किंवा असा प्रकार.
पोट दुखत होतं माझं, पोट दुखत.
मग आपला बी ॲसिड ड्रॉप असं दाखवा. बी ॲसिड ड्रॉप देऊन किती दिवस झाले?
5-6 महिने झाले.
5-6 महिने झाले. कसा आहे आता?
एकदम क्लिअर आहे. 2 टाइम घेतो मी.
2 टाइम घेता. तुम्हाला पित्ताचा त्रास वगैरे कमी झाला का?
एकदम.
काका नमस्कार.
नमस्ते.
नाव काय तुमचं?
प्रकाश जनार्दन कुलकर्णी.
बर बर बर. वय किती आहे तुमचं आता?
माझं वय 45 आहे सर.
45 आहे.
हां.
बरं, तुम्हाला काय त्रास होत होता म्हणून हा ड्रॉप दिलता आपण?
मला सर ॲसिडिटी होत होती, छातीमधनं अशा गुळण्या येत होत्या बाहेर. आणि कप तयार होत होता.
हां बर.
आणि बेडका तयार व्हायचा.
हां हां.
आणि बेडका तयार झाल्यानंतर असं खोकलं की तो बेडका बाहेर पडत होता.
बर बर.
आणि नंतर अशा कडवट कडवट अशा गुळण्या यायच्या बाहेर.
गुळण्या यायच्या, कडवट.
परत आंबट लागायचं.
हां, हां.
आणि हा ड्रॉप घेतल्यापासून मी प्रत्येकी
बी ॲसिड ड्रॉप जो आहे हा किती दिवस झाले देऊन तुम्हाला?
सर, मला देऊन हे 2 दिवस झाले सर.
2-3 दिवस झाले.
हां, 2-3 दिवस झाले.
बरं बरं. शनिवारी का शुक्रवारी दिला तुम्हाला?
सर, मला शनिवारी दिला हा.
शनिवारी दिला.
शनिवारी ड्रॉप दिला.
बर, किती कसा घेतला तुम्ही तो?
मी प्रत्येकी 5 थेंब टाकले, 3 टायमाला मी घेतला.
एक कब्बर पाण्यामध्ये 5 थेंब टाकून घेतला.
हां.
बरं, कसं वाटलं तुम्हाला ड्रॉप घेतल्यानंतर?
सर, हा ड्रॉप घेतल्यापासून तर आता मला फ्रेश आहे. आता पण फ्रेश आहे आणि माझा ड्रॉप हा चालूच आहे.
ॲसिडिटीचा त्रास तुमचा?
अजिबात नाहीये सर.
हां, गुळण्या वगैरे येणं?
अजिबात नाही, गुळण्या वगैरे काय नाहीये. मी अर्धी भाकरी खात होतो, मला ती एक भाकरी पचते.
एक भाकरी पचन व्हायला लागली तुम्हाला. बरं, पोट गच्च वगैरे काय?
एकदम जाम होत होतं, मला चावड्यावर बसता येत नव्हतं. आता ते मला चावड्यावर बसता येते आणि मला जोर बैठके पण काढता येते.
<laughs> जोर बैठक काढल्या. ह्याच्यामुळे तुम्हाला म्हणजे पोट गच्च राहतो ते कमी वाटायला लागलं?
सर, मला पोट असं डम डम धरत होतं, डम.
म्हणजे गॅस ट्रबल होता.
हां हां.
हां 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 हां.
आता थोडंसं फ्रेश आहे मला.
कमी झालं.
एकदम कमी आहे. एकदम कमी आहे.
तुम्हाला गुळण्या वगैरे असं येत होते, आंबट गुळण्या वगैरे ते येतात का?
आंबट गुळण्या, कडवट लागायचं, असं कडू कडू एक लागायचं तोंडात.
बर बर बर.
सगळं कमी झालं सर.
सगळं कमी झालं.
हो.
ड्रॉप कंटिन्यू राहू द्या.
ठीक आहे.
ज्या वेळेला गरज वाटेल, एक 2-3 दिवस चालू राहू द्या आणि परत गरज वाटेल तसं वापर करा.
हो, ठीक आहे सर.
ठीक आहे.
ठीक.
ओके. ड्रॉप कसा वाटला तुम्हाला?
मला छान आहे ड्रॉप, हा चांगला आहे.
हां हां हां, ठीक आहे, ओके.
नमस्कार, मी डॉक्टर कैलास परसाळगे. मला इतका पित्ताचा त्रास होता की दररोज गोळी घेतल्याशिवाय जमत नव्हतं. दररोज मळमळ होणे, पोट दुखणे, उलट्या होणे, गोळी घेतल्याशिवाय मला पर्यायच नव्हता. तर मला एक माझे मित्र डॉक्टर बाळमाने यांनी एक सांगितले की माझं प्रोडक्ट वापरून बघा, तुम्हाला 100% रिझल्ट येईल. खरंच मी प्रोडक्ट जेव्हापासून चालू केलं आहे तेव्हापासून आत्ता आज तागायत 15 दिवस झालं मी एकही ॲसिडिटीची गोळी खाल्लेली नाही. तरी ही प्रोडक्ट इतकं चांगलं आहे की सर्वांनी वापरावं ही नम्र विनंती. नमस्कार.
नमस्ते. नमस्कार.
नमस्कार.
नाव सांगा ना.
अण्णा शिवाजी भोसले.
वय किती आहे तुमचं?
38.
तुम्हाला परवा जो बी ॲसिड ड्रॉप दिला, कोणी दिला तो?
बाळासाहेब.
बाळासाहेबांनी दिला तो ड्रॉप. कशासाठी घेतला तुम्ही तो?
ॲसिडिटी.
ॲसिडिटीचा त्रास. किती वर्ष प्रॉब्लेम होता तुम्हाला?
4-5 वर्ष होता तरी.
4-5 वर्ष. त्यासाठी तुम्ही मेडिसिन वगैरे काय अधूनमधून घेत होता का?
पित्ताची गोळी घ्यायची का होता?
पित्ताची गोळी घ्यायचा. आता हा बी ॲसिड ड्रॉप घेतल्यापासून कसं आहे तुम्हाला?
एकदम असं फ्रेश वाटतंय, त्रास काही नाही.
बरं. ॲसिडिटीचा त्रास म्हणजे तुम्हाला नेमकं काय व्हायचं?
असं म्हणजे भूक लागत नव्हती, कमी लागायची.
छाती जळजळ वगैरे काय?
जळजळ, पित्त वगैरे वाढायचं.
बरं, आता जळजळ करतं का तुम्हाला?
नाही नाही, पूर्ण थांबलं.
पूर्ण थांबलं.
पूर्ण थांबलं.
ड्रॉप घेऊन किती दिवस झाले?
तरी महिनाभर झाला.
महिना होत आला.
एका महिन्यात रिझल्ट.
किती घेतलंय तुम्ही ते आतापर्यंत?
5 थेंब सकाळ.
सकाळी फक्त एक 5 थेंब घेताय.
पाच, सहा.
किती आहे बॉटल शिल्लक अजून?
भरपूर आहे, 2-3 महिने तर जाईल.
<laughs> ठीक आहे, ठीक आहे. ओके, धन्यवाद.
Okay okay.
आजी, नाव काय तुमचं?
नाव सांग.
चंद्राबाई.
पूर्ण सांग.
संपूर्ण नाव सांगा.
चंद्राबाबू खिलारे.
आता वय किती आहे तुमचं?
80.
वय आता काय सांगू?
85 सांग की.
80, 80 85 आहे का वय?
होय.
होय.
मला कळत नाही.
80 85.
सांग की, 80 वय सांग की.
बरं, 85.
85. हां. हे जे ड्रॉप दिलता तुम्हाला, बी ॲसिड नावाचा ड्रॉप, ह्या ड्रॉपमुळे तुम्हाला काय फायदा झाला?
काय, फक्त खोकायला आलं नाही.
बर.
दम लागला नाही.
दम लागला नाही.
उलट्या होते ते थांबले.
उलटी?
आणि उलटी थांबली.
तुम्हाला पित्ताचा त्रास होता का?
आणि जळा जळा करायचं सारखं पिताना.
किती वर्ष जळजळा करत होतं तुम्हाला?
आता मग 2-3 वर्ष करत होत.
3 वर्ष तुम्हाला जळजळ करत होतं.
हा.
छातीमध्ये जळजळ करायचं आणि उलटी व्हायची.
हा. उलटी व्हायची.
हे ड्रॉप घेतल्यापासून कसं आहे तुम्हाला?
काय नाही.
परत उलटी झाली का?
नाही झाली.
छातीमध्ये जळजळ करायचा होत होतं का?
छातीमध्ये नाही, तर घशात बसल्यासारखं व्हायचं, उलटी करावं वाटायचं.
बर बर बर. हे ड्रॉप किती वेळा घेतला तुम्ही?
हे 3 वेळाच दिलाय.
फक्त 3 वेळाच?
3 वेळाच दिलाय म्या.
फक्त मावशी किती वेळा दिला?
3 वेळा दिला.
परत त्यांना छातीत जळजळ वगैरे काय केलं का?
काय नाही, काय नाही.
हा.
ते देऊ का म्हणजे मी नकोच म्हणलं आता, हाय बरं कशाला दे.
बरं, त्रास कमी झाला त्याच्यामुळे तुम्हाला त्याची काही गरज वाटली नाही.
हां.
तीनच वेळा डोस घेतलाय फक्त तुम्ही.
हां.
एक कपभर पाण्यामध्ये 7 थेंब टाकून घेतले तीनच वेळा.
कब्बर बी नाही, थोडं पाणी ओतत होती मी.
एक अर्धा कप, अर्धा कप पाणी.
हा हा.
मग तेव्हापासून तुम्हाला मळमळ, उलटी, छातीत जळजळ वगैरे काय?
काय नाही झालं.
काय नाही, एकदम ओके आहे ना?
हा.
तुम्हाला तसं वाटलं तर घ्या ते. एक कपभर पाण्यामध्ये 7 थेंब टाकून घ्या.
हा.
हां.
मग तसंच म्हणलं तिला राहू दे.
बर.
आणि शिल्लक आपला असावं म्हणलं.
बरं, गरजेनुसार त्याचा वापर करा.
हां.
ठीक आहे. ही छाती जळजळ करायला मी किती करायची तुम्हाला?
लय जळजळ होत होती.
लय ती म्हणजे पाणी
जर जर म्हणजे ते उलट्याच व्हायच्या, अन्न खाल्लं का उलट्याच होणार.
आण खातच नव्हती तर.
बर बर.
एका दिवशी चहा पिली तर ती चहा सुधून वकून टाकाय वाटायचा, पाणी पिली तरी ढेकरा, ती ढेकरा तेवढ्या थोड्या.
बर. बर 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 बर.
ढेकरा बी नाही ते येत आता.
बर, ढेकरा अगोदर येत होत्या का?
लय
येत होत्या.
हा, ती
बर बर.
लय लय.
ढेकराला लय.
आता नाही, आता बरं आहे ना?
अहो लय मोठा त्रास होता.
हो, आता नाही ते येत.
बर.
हा.
अहो लय मोठा त्रास होता.
आजींना कसा त्रास होता काय त्याचा?
आजीला ढेकरा येणे, परत पित्ताचा त्रास, जळजळ होणे आणि जेवणच करत नव्हती कसलंच.
बर बर बर.
पण ही ड्रॉप घेतल्यापासून आता एकदम व्यवस्थित.
हा बी ॲसिड जो ड्रॉप दिला आपण, ड्रॉप दिल्यापासून आजींना कसा आहे?
हा, एकदम ठणठणीत आहे.
टणटणीत आहे एकदम.
हा.
परत त्यांना तसं काय उलटी, मळमळ वगैरे काय झालं का?
काय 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 त्रास नाही.
काय नाही? छाती जळजळ वगैरे?
जेवणच होत नव्हतं अगोदर, आता व्यवस्थित जेवण.
जेवणच करत नव्हते अगोदर.
हा हा, ती खाल्लं का पचतच नव्हतं.
बर बर बर.
हा, एक नंबर झाले आता.
आता बरं आहे ना?
एकदम बरं आहे.
ओके, ठीक आहे. गरज पडली तर तुम्ही ड्रॉप कंटिन्यू करा मग. हां, ओके.
हो हो, 100%.
आणि घरामध्ये कोणालाही ॲसिडिटीचा त्रास जर वाटला तर ते घ्या मेडिसिन, काय अडचण नाही.
हा. होय हो, हा.
मला आहे बघा.
हां, ड्रॉप. मग पित्ता तुम्ही घ्या ना मग.
मग ती घे ना तू. तो
काय
हा मग.
पण घे.
करायचं, एक कपभर पाण्यामध्ये 7 थेंब टाकून घ्या.
हा,
हां,
हा, तो पण घे, त्यानं काय होत
बरं.
ओके, ठीक आहे.
नाही, उलट त्रास कमीच होतो.
हा.
मी डॉक्टर दशरथ घोडके, आमचे मित्र डॉक्टर बाळमाणे यांचं ॲसिडिटीवरील इलेक्ट्रोहोमिओपॅथीचं औषध बी ॲसिड म्हणून त्यांनी तयार केलेलं आहे. हे औषध इलेक्ट्रोहोमिओपॅथीचं आहे. तर मला पित्ताचा त्रास जास्त जाणवत होता, त्याच्यामुळं मी हे औषध प्रॉडक्ट वापरलेलं आहे. ह्याचा खूप छान रिझल्ट आहे. तरी तुम्हीही हे प्रॉडक्ट वापरा आणि तुमच्या पेशंटलाही द्या. धन्यवाद.
मी डॉक्टर भीमराव, नांदगाव, तालुका शाहूवाडी. मी इलेक्ट्रोपॅथी प्रॅक्टिशनर आहे आणि माझे मित्र डॉक्टर बाळासाहेब माने, सोलापूर यांनी बी ॲसिड नावाचा एक पित्ताचा प्रॉडक्ट तयार केलेला आहे. तो फार उत्तम आहे आणि ज्यांना ज्यांना पित्ताचा त्रास आहे त्यांनी त्यांनी रोज एक 7-7 थेंबप्रमाणे एक 3 वेळा जर घेतले तर पोटामध्ये होणारी जलन, बर्निंग, परत इतर पचनक्रियेचा त्रास हा ह्यानं दूर होतो. कारण मला पण हा पित्ताचा फार त्रास होता आणि यावेळा मी पण माझ्याकडे हा प्रॉडक्ट त्यांनी मला पाठवला. मी तो रोज नित्यनियमाने घेत गेलो आणि आता मला त्याचा फारच चांगला उपयोग होत आहे.
तेव्हा त्या सर्वांनी त्याचा उपयोग करावा ही नम्रतेची विनंती आहे. धन्यवाद.
A new electro-homeopathy product, ANTOX B ACID, invented and manufactured by Dr. Balmane.
Okay.
This product of Diganchi, this product is very useful for the acidity, hyperacidity, burning sensation, gastritis and digestive disorder. I myself use this product for my patient and my family member and myself. It gives very excellent result. So I am suggesting all electrohomeopathy doctor to recommend this product to their patient.
And this product
And this product is run by Neutrophil Company of Kolhapur and Samarth Social Foundation.
Samarth Social
The product will be available at Nutrifil Company, Kolhapur.
Kolhapur.